बुलढाणा पोलिसांनी जिल्ह्यातील पत्रकारांना दिलेल्या नोटिसांचा पत्रकारांनी कडक शब्दात निषेध व्यक्त करत या अन्यायकारक नोटिसा त्वरित रद्द कराव्या या मागणीचं निवेदन अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी यांना दिलं आहे. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी पोलिसांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी थेट पत्रकारांनाच व्यतिरिक्तरित्या नोटिसा पाठवून 24 तासाचे आत जबाब नोंदवा, अन्यथा तुमच्यावर कारवाई करण्यात येईल अशा नोटिसा दिल्या होत्या. घटनेचे वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना आरोपींच्या पिंजऱ्यात उभे करून त्यांना नोटिसा देणं पत्रकारांची मुस्कटदाबी असून या प्रकरणी पत्रकारांनी रोष व्यक्त करत या नोटिसा त्वरित रद्द करण्याची मागणी केली आहे. यावेळी शहरातील आणि जिल्ह्यातील वृत्तवाहिनी, प्रिंट मीडियाचे अनेक पत्रकार हजर होते. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
25 एप्रिल रोजी विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये पोलिसांविषयी काही आक्षेपार्ह विधानं त्यांनी केली होती. पोलिसांनी सुमोटो त्यांच्यावर कारवाई केली आणि त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी पत्रकारांना नोटीस बजावण्याचं काम केलं आणि त्या नोटीसमध्ये असं लिहिलं की पत्रकारांनी 24 तासाच्या आत आम्हाला सदर जो व्हिडिओ आहे, जे संजयजी गायकवाड बोलले त्याच्या संदर्भातला व्हिडिओ आमच्यासमोर पेनड्राईव्हच्या रूपात सादर करा, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू. हा सर्व प्रकार हा पत्रकारांच्या मुस्कटदाबीचा हे लक्षात आल्यानंतर बुलढाण्यातील समस्त पत्रकारांनी एकत्रित येऊन या संदर्भात बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. आज ॲडिशनल जे SP आहेत महामुनी साहेब त्यांची भेट घेतली, त्यांच्यासमोर हे सगळं प्रकरण मांडलं. त्याच्यानंतर महामुनी साहेबांनी त्वरित ॲक्शन घेऊन ही जी नोटीस आहे ती खारिज केली आणि महत्त्वाची बाब म्हणजे जे तपास अधिकारी आहेत त्यांना बदलून त्यांच्या जागी नवीन जे आपले ठाणेदार आहेत बुलढाण्याचे त्यांना तपास देण्यात आला आहे. आमची विनंती एवढीच आहे की भविष्यातसुद्धा पत्रकार जो आहे त्याचं वृत्तधर्माचं पालन करत असतो, वृत्तांकन करत असतो, त्याला अशा पद्धतीच्या नोटीस बजावण्याचं काम म्हणजे हे पत्रकारांची मुस्कटदाबी आहे. कृपया कोणत्याही प्रशासनाने असं काही पाऊल उचलू नये अशी आमची त्यांना विनंती राहणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.